कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या निवडणुकीचा निकाल शनिवारी रात्री उशिरा जाहीर झाला. यामध्ये ॲडव्होकेट VR Patil पॅनलनं 15 पैकी 9 जागा जिंकत सत्ता काबीज केली. विरोधी आनंदराव जाधव पॅनलला 6 जागा मिळाल्या, तर कुणकेकर पॅनलचा मात्र या निवडणुकीत धुव्वा उडाला.
कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनची निवडणूक यंदा चुरशीची ठरली. VR Patil, Anandrao Jadhav आणि सतीश कुणकेकर अशा 3 पॅनेलसाठी शनिवारी चुरशीनं मतदान झालं. शनिवारी रात्री 11 वाजता निकाल जाहीर झाला. पॅनेल प्रमुख ॲडव्होकेट VR Patil Kolhapur bar असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवडून आले. त्यांच्या पॅनेलमधील तुकाराम पाडेकर उपाध्यक्ष, प्रमोद दाभाडे लोकल ऑडिटर, तर मनीषा सातपुते, वैष्णवी कुलकर्णी, वैभव पाटील, मीना पाटोळे, सम्राज्ञी शेळके, प्रीतम पातले असे 9 जण विजयी झाले. विरोधी ॲडव्होकेट आनंदराव जाधव पॅनेलमधील सचिवपदाचे मनोज पाटील, सहसचिव सूरज भोसले, स्वप्नील कराळे, स्नेहल गुरव, हंसिका जाधव आणि निखिल मुदगल हे 6 जण विजयी झाले. तर ॲडव्होकेट सतीश कुणकेकर यांच्या पॅनेलला मात्र एकही जागा मिळाली नाही. निकालानंतर विजेत्यांच्या समर्थकांनी न्यायसंकुल परिसरात गुलालाची उधळण करून जल्लोष केला. खंडपीठासाठी यापुढे ताकदीनं कार्यरत राहण्याची ग्वाही नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट VR Patil यांनी दिली.